Beed शहरामध्ये चोरीच्या अफवांमुळे बीडकर रात्र जागून काढतायत. चोरांच्या भीतीमुळे लोक रात्र रात्र जागून गस्त घालतायत. काही दिवसांपूर्वी Beedमध्ये काही चोरटे सीसीटीव्हीमध्ये रात्री Beedच्या रस्त्यांवर फिरताना चित्रित झाले होते. त्यानंतर मागील 15 दिवसांपासून Beed शहरामध्ये सोशल मीडियावर सर्वत्र याची चर्चा सुरू झाली आणि त्यामुळे Beed शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. यामुळे नागरिकांनी स्वतःच्या संपत्तीचं संरक्षण व्हावं यासाठी स्वतःच रात्रभर पहारा दिलाय. हातात लाठ्या काठ्या शिट्ट्या वाजवत नागरिक गस्त घालताना दिसतायत. आपण बघतोय Beedमध्ये चोरीच्या अफवांचं पेव फुटल्याचं पाहायला मिळतंय. लाठ्या काठ्या शिट्ट्या वाजवत नागरिकांकडून गस्त घालण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन बीडकरांना पोलिसांनी केलंय.
वाजवा ते.
इथल्या स्थानिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विष्णू बर्गे यांनी.
काय नेमकं झालंय Beedमध्ये जाणून घ्या. Beedचे नागरिक आहेत, गल्ली कुठली आहे आणि का तुम्ही हे सगळे रस्त्यावरती उतरलायत रात्री?
आम्ही मित्रनगर Beedमध्ये मित्रनगर क्रांती कॉलनीमधील रहिवासी आहे. <clears throat> इथे पूर्ण भयभीत वातावरण झालेलं आहे. इथे 10 ते 12 दिवसापासून असे वातावरण तयार झालेलं आहे की चोर येतात, दरोडेखोर येतात. त्याच्यामुळे आम्ही मित्रनगर क्रांती कॉलनीतील लोकांनी असं हे केलेलं आहे की सर्वांनी मिळून रात्री गस्त घालायची. तर त्याच्यामुळे आम्ही 10-12 दिवसापासून 10-12 लोक दररोज रात्री 12 ते सकाळी 4 वाजेपर्यंत गस्त घालत आहे.
बरं, काय घडलं होतं Beedमध्ये की ज्यामुळं सगळ्या लोकांनी हा निर्णय घेतला आणि गल्ल्या गल्ल्यांमध्ये तुम्ही गस्त घालत आहे?
ते Beedमध्ये एक असं अफवा पसरली किंवा काही म्हणा, जवळजवळ 200 लोक बाया आणि माणसं असे येऊन कॉलनी रेकी करून जातात आणि रात्रीच्याला असं भयभीत वातावरण होईल. असं रेकी केल्यानंतर असं वाटतं की बाबा ही लोक कुठं आले आहेत, काय आहेत. आणि ज्यावेळेस पोलीस स्टेशनला साहेबांनी ते ह्याला मोबाईलवर टाकलं की बाबा तुम्ही अनोळखी जर कुणी असेल तर त्याला अगोदर हटका आणि 1 ते 4 हे असे 3 घंटे का होईना पण तुमची सुरक्षेच्या दृष्टीने तुमचे आपापलं संरक्षण करा, जेणेकरून आम्हाला काही कुठं घटना जर अशी आढळली तर आम्हाला लगेच फोनवर संपर्क करा, जेणेकरून आम्ही लगेच तिथे हजर होऊ.
बरं, जे आहे ते गल्लीतले लोक आहेत, ते जागरण करत आहेत आणि या ठिकाणी स्वतःचं संरक्षण स्वतःच करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. अनेक वेळा अफवा आहेत आणि अफवांतूनच जे आहे ते बीडकर सध्या रस्त्यावरती रात्रभर जागताना पाहायला मिळत आहेत. विष्णू बुर्गे, Zee 24 Taas, Beed.
मात्र अफवांवरती विश्वास ठेवू नका, संशयास्पद काही असेल, घडत असेल तर पोलिसांकडे तक्रार करा असं आवाहन पोलिसांकडून नागरिकांना करण्यात आलंय.
चुकीचे आणि खोटे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करत आहेत. आम्ही व्हेरीफाय केलेले आहेत, ते लोक चोरटे नाही आहेत. त्यामुळे पूर्णांशाने चोरांचा सुळसुळाट आहे असंही म्हणणं योग्य नाही आणि भीतीदायक वातावरण जे तयार होत आहे त्याचं समर्थन करणं योग्य नाही. परंतु पोलिसांची रात्रगस्त आता वाढलेली आहे. लोकांनी अफवावर विश्वास ठेवू नये आणि काही जरी काही माहिती असली तर डायल 112 म्हणजे 112 या नंबरवर कॉल करावा. आमचे पोलीस ताबडतोब तिथे पोहोचतील.
Zee 24 taas.